शेतकरी मित्रांनो, एक कळकळीची विनंती आहे, चुकूनही विना नांगरणी शेती करू नका. अहो, धोके खूप येतो. पहिला धोका, तुमचे पैसे वाचतील. विचार करा, प्रत्येक सीझनला नांगराचे 2500 रुपये आणि रोटाचे 1500 रुपये वाचले तर दोन सीझनमध्ये 8-10 हजार रुपये वाचतील हो. मग समजा तुमच्या मुलांनी कपडे किंवा खेळणी मागितली आणि लगेच दिली तर मुलं वाया नको जायला. उरलेल्या पैशाचे करणार काय? उगाच तुमच्या पोराबारांना तुम्हाला चैनीची सवय नको लागायला, नको ती भानगड. दुसरा धोका, जमिनीचा कर्ब वाढेल, जमीन सुधारेल, पाणी धरून ठेवेल, मग दुष्काळातही तुमची पिके डोलतील. पण मग औषध फवारणीचा आणि रासायनिक खतांचा खर्च वाचला तर दुकानदारांनी काय माश्या मारायच्या का काय? आणि आमच्यासारखं समजा सगळी खतं घरच्या घरी बनवायला लागलात तर दुकानं बंदच व्हायची आणि शेतीमध्ये 80-85% मार्जिन वाढायची हो. नको नको नको, एवढे पैसे करणार काय आपण? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, ती विविध पिके आणि 5 लेअर शेती अजिबात करू नका. सरळ एकरभर कांदा लावा किंवा एकरभर टोमॅटो लावा. कसं आहे ना, जोवर जुगार खेळल्यासारखं वाटत नाही ना तोवर शेती केल्यासारखं वाटत नाही, मजा नाही. नफा बॅलन्स झाला तर आयुष्यात थ्रिल काय उरणार, सगळी मजाच निघून जाईल हो. हो की नाही? माझं नक्की ऐका, अजिबात त्या नैसर्गिक विना नांगरणी शेतीच्या नादी लागू नका. आपलं चाललं आहे ना तसंच चालू द्या. धन्यवाद.